झालो, बहिरा झालो, बहिरा झालो, बस झालं, एवढंच आता.
बहिरा झालो, बहिरा झालो, बहिरा झालो.
बहिरा झालो का? माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता आणि पितृवचनासी पाठ दिधली. माणूस बहिरा होतो पुढच्या जन्मात, जो माई बापाचा ऐकत नाही तो. मग या जन्मात जे जे बहिरे आहेत असो. तात्पर्य जीवतो वाक्य करणात, दुसरं प्रत्यब्दी भुरी भोजनात. दरवर्षी बरं एक मिनिट त्यांची सेवा केली पाहिजे. या मुद्दे एक मिनिट अजून फक्त एक युक्तिवाद सांगायचा आहे. म्हणजे माय बापाची आम्ही सेवा करतो म्हणजे माय बापावर उपकार करतो का? नाही नाही, बिलकुल उपकार नाही. याला मी उदाहरण कायम सांगत असतो. तुमचं नाव काय महाराज? रामेश्वर भाऊ. दोन मिनिटं तुमच्याशी बोलतो मी. तुम्हाला गेल्या वर्षी अडचण आली होती, हो म्हणा, हो म्हणा, काय जाते? हा बरं, हो नाही, हो म्हणा फक्त. रामेश्वर भाऊ, गेल्या वर्षी तुम्हाला अडचण आली होती, तुम्ही मला फोन केला होता, मला पाच लाख रुपये मागितले, मी दिले. हा दिले नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. आणि त्यांचा व्यवहार चांगला असल्यामुळे दोन महिन्यात त्यांनी माझे परतही दिले. किती आत्मविश्वास हो म्हणले आता. म्हणजे रामेश्वर भाऊला गेल्या वर्षी अडचण आली त्या अडचणीत मी त्यांना किती दिले? पाच लाख रुपये दिले आणि त्यांनी माझे पाच लाख परत केले. म्हणजे उपकार फिटले का? नाही. आताशी उसनवारी फिटली. आताशी काय फिटली? उसनवारी. त्यांना अडचणीत मी पाच लाख रुपये दिले, त्यांनी माझे परत पाच लाख रुपये दिले. ही उसनवारीची परतफेड आहे. आता उपकाराची परतफेड कधी? जेव्हा मी अडचणीत आलो तेव्हा त्यांनी काय दिले पाहिजे साहेब? मी अडचणीत आले भाऊ काय केलं पाहिजे त्यांनी?
पाचशे दहा दिले चालतील.
हा हा पण दिले पाहिजे का नाही त्यांनी? मी त्यांना अडचणीत कामाला आलो का नाही? नाही ऐकलं का? सध्या मी लय अडचणीत आहे, विचार सोडा. तस मायबापाची सेवा ही उपकार नाहीये, ही उसनवारी आहे फक्त. कशी उसनवारी आहे तुम्हाला दोन मिनिटात पटवून देतो. आम्ही जेव्हा जन्माला आलो तेव्हा आमच्या हातापायात अवसान नव्हतं का? होतं. मानेत अवसान नव्हतं, आमच्या हातापायात अवसान नव्हतं. आमच्या हातापायात जेव्हा अवसान नव्हतं तेव्हा जगण्याकरता आम्हाला त्यांनी आधार दिला. वाक्य ऐकताय ना? जेव्हा हातापायात अवसान नव्हतं तेव्हा त्यांनी जगण्याकरता आम्हाला काय दिला? आधार दिला. मग ही जर उसनवारी फेडायची असेल तर आमचं कर्तव्य आहे, जेव्हा त्यांच्या हातापायातलं अवसान जाईल तेव्हा आम्ही त्यांना आधार दिला पाहिजे.
व्यवहारानं बोला. मी परमार्थ दोन मिनिटं बाजूला ठेवा, माणुसकी दोन मिनिटं बाजूला ठेवा, पण व्यवहार काय म्हणतो ते तरी पहा. व्यवहाराच्या दृष्टीने जीवतो वाक्य कारणात. ऐका, सेवा करा. मृताय भुरी भोजनात, प्रत्यब्धी भुरी भोजनात. दरवर्षी त्यांच्या निमित्ताने अन्नदान केलं पाहिजे. कसं? भुरी भोजनात चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. एकच वर्ष नाही, दरवर्षी केलं पाहिजे. ते गेले त्या तिथीला धरून, हो ते गेले त्या तिथीला धरून. मला वाटतं सुरेशराव, भाऊसाहेब बरोबर, आप्पासाहेब आप्पासाहेब अंकुशराव यांना मायबापानं लय सोपं केलं. वडील गेले माघ शुद्ध पंचमीला, म्हणजे वसंत पंचमीला वडील गेले, आणि आई गेली अश्विन शुद्ध हा ललिता पंचमी, म्हणजे अश्विन महिन्यातली पंचमी. म्हणजे वडिलांनाही पंचमी गाठली, आईनंही पंचमी गाठली. काय असतं सहसा बाप आधी जर गेला तर बापाच्या पित्रावर पित्रावर आईचे पित्र करावे लागतात. पण आईनं एवढी सोपी करून ठेवली, मना संकोचच नाही. बापाची पंचमी आणि आईची पण पंचमीच, वसंत पंचमी आणि ललिता पंचमी, पंचमी तिथी आहे आता. ऐका, मग दरवर्षी त्या तिथीला धरून वर्ष आपलं पितृपक्षात अन्नदान करायचं, वर्षातून पुण्यतिथीच्या निमित्ताने अन्नदान करायचं आणि अक्षय तृतीयेला अन्नदान करायचं. किती करायचं? जमेल असं करायचं, घडेल असं करायचं. काय म्हटलं बघा, हा घडेल असं, जमेल असं. कारण शास्त्र संकेत असा आहे, रामप्रभू चौदा वर्ष जेव्हा वनामध्ये होते तेव्हा वनामध्ये रामप्रभून दशरथाचे श्राद्ध कसे केले? वनात प्राप्त असणाऱ्या कंद मुळानं केले. हो, तिथं नव्हतं कडी वडी खीर चपाती भेंडी कारलं आळूची वडी भजे, हे काही नव्हतं. मग तिथं काय केलं? वनामध्ये प्राप्त असणाऱ्या कंदमुळानं केलं. अर्थात आपली जी परिस्थिती आहे त्यानुसार श्राद्ध करावं. एवढंच नाही, एक कथा आहे फार मोठी, पण विस्तार करत नाही आता. नुसत्या विस्तवावर जर गुळाचा खडा टाकला आणि पितराचं नाव घेऊन पाणी फिरवलं तरी सुद्धा अन्नदानाचं पुण्य लाभतं. पण कोणाला? ज्याची परिस्थिती नाही त्याला. नाही तर आज तारीख किती आहे? सप्टेंबर ना. नाहीतर सत्तावीस सप्टेंबरला पेटवलं तर सव्वीस सप्टेंबरला विजत. आणि ते जर गुळाच्या खड्यावर भागू लागला तर जमत नाही. आपल्याला घडेल असं अन्नदान केलं पाहिजे. गया, आणि तिसरी गोष्ट, गयायाम पिंडदानाष्ट, तीर्थावर गेल्यावर पिंडदान केलं पाहिजे. ब्राह्मण मिळाला ठीक आहे, नाही मिळाला ज्ञानोबारायांनी आम्हाला फार सोपं सांगितलं, त्या तीर्थामध्ये उतरा, गंगेचंच पाणी घ्या, आणि गंगेला अर्पण करा. गंगेचे उदक गंगे जैसे आणि अर्पीजे पितरोद्देशे, ज्ञानोबरायची भाषा आहे. या तीन गोष्टी करा. कोणी करा? पुत्रानं करा. ह्या तीन गोष्टी ज्याला करता येतात याच्यातच पुत्राची पुत्रता आहे. ऐकलं का मंडळी? आजही या कर्तव्याचा निर्वाह करणारी माणसं आहेत. एवढा कर्दन काळ जरी तुम्हाला वाटत असला, मी या मी या निर्णयावर आलोय, म्हणजे हा निर्णय नाही आहेच ती वस्तुस्थिती. जगातली सज्जन माणसं संपली नाही, कमी मात्र नक्की झाली. अजून श्रावणबाळ आहेत महाराज. परवाच म्हणजे आठ दिवस झाले असतील फक्त, हम्म नाईक सर म्हणून सुरेश दादा तळवलकर यांचे शिष्य होते. नाईक सर नाशिकमध्ये मृदंगाच्या क्षेत्रात फार मोठं नाव, पण क्लासिकल क्षेत्रातला, संप्रदायात कमी पण क्लासिकल क्षेत्रातलं. भाऊ ऐकण्यासारखी घटना आहे. नाईक सर हो, मृदंगातला राजा माणूस नाशिक जिल्ह्यातला. तर त्या नाईक सरांचं वय सत्तरीत, जवळजवळ ती किती वयाचे? सत्तरीत. आणि आई नव्वद प्लस आहे. कोणाची? त्यांची. नव्वदीच्या पुढे आई आहे. आणि काय नाही, आई बाथरूमला गेली, आई बाथरूमला गेली आणि पाय घसरला आणि पडली आणि तिच्या डोक्याला अशी कोच पडली आणि रक्त निघायला लागलं. त्यांनी आई उचलली. कोणी? नाईक सरांनी. रिक्षा बोलवला, रिक्षामध्ये बसले. घरी ड्रायव्हर नाही, गाडी लवकर उपलब्ध झाली नाही. रिक्षामध्ये बसले आणि त्याला म्हणे लवकर हॉस्पिटलला घे गाडी, रिक्षा. आणि धावत पळत रिक्षा कुठे नेली? हॉस्पिटलला. आणि हॉस्पि हॉस्पिटलच्या दारावर रिक्षा गेली. लगेच हॉस्पिटलमधले परिचारक जे असतात, वॉर्ड बॉय, नर्स, ते आले. स्ट्रेचरवर म्हातारीला उचललं आणि ठेवलं. ते असेच बसलेले होते. कुठे? रिक्षामध्ये. सगळे म्हणतात सरवर काय येत नाही, काय येत नाही. खाली जाऊन पाहिलं, जीवच सोडून दिला महाराज. आता माझ्या आईला एवढं लागलं, माझ्या आई जिवंत राहील की नाही ह्या प्रश्नापोटी, आईच्या प्रेमापोटी काय सोडला? जीवच सोडला. श्यामच्या आईच्या प्रकरणात एक प्रकरण फार गोड आहे, जवळजवळ समारोपातलं प्रकरण आहे. श्यामची आई अर्थात साने गुरुजी यांनी लिहिलेला तो एक आईच्या आठवणीचा एक संदर्भ आहे. श्यामची आई खूप गोड आहे, नक्की वाचलं पाहिजे, सगळ्यांनी वाचलं पाहिजे. श्यामची आई आम्हाला शिक्षण देणारी, आम्हाला संस्कार देणारी, आमची काळजी घेणारी आमची आई गेली. कोण म्हणतायत? साने गुरुजी. माझी आई एवढी गोड होती, तिने फक्त घरातल्या माणसांनाच नाही, गावातल्या माणसांनाच नाही, तर घरातल्या प्राण्यांना सुद्धा लळा लावला होता. आणि त्यामध्ये आमच्या घरात एक मांजर होती, जी सदैव आईच्या अवतीभोवती फिरत असायची. ऐका बरं, आईच्या अवतीभोवती फिरत. अरे बापरे, आईच्या अवतीभोवती फिरत असायची. आणि जेव्हा आमची आई गेली तो पेटवलेल्या दिव्याजवळ शेपटाची मुरडी करून ती बसली. आम्ही अंत्यविधी करून आल्यानंतर हातपाय धुवून जेवायला बसलो, पण आमच्या मनी माऊन तिथंच जीव सोडला. अर्थात माझ्या आईचं प्रेम माझ्यापेक्षाही त्या मांजरीला जास्त कळालं, असं साने गुरुजी म्हणतात. ऐका मंडळी, म्हणून हे प्रेम आहे, हे आदर आहे, हे पुत्र म्हणून आहे आणि पुत्र म्हणून केलं पाहिजे. <clears throat> झालं, आता पुत्र म्हणून काय केलं पाहिजे, तसं माणूस म्हणून काय केलं पाहिजे हे विचारात घेतलं पाहिजे. हे पुत्र म्हणून पुत्राची कर्तव्य आहे, पण माणूस म्हणून माणसाचं काय कर्तव्य आहे? माणूस म्हणून माणसाचं कर्तव्य आहे, मनुष्यपण तरी साधी नारायण नाही तरी हीन पशु होणे. त्यानं देव प्राप्ती करून घेतली पाहिजे, उद्धार करून घेतला पाहिजे. पण ऐकलं का, उद्धार ही गोष्ट सोपी नाही. आणि मग व्यवहाराचा नियम आहे, अवघड कामं कोणाच्या तरी मदतीने करायची असतात. अवघड कामं कोणाच्या तरी मदतीने करायची असतात. एखाद्याला जर ओझं उचललं नाही तर तो शेजाऱ्याकडून मदत घेतो. तद्वत उद्धार जेव्हा आपला आपल्याला होत नाही, आपुली आपण करा सोडवण, हे जरी असलं तरी होत नसेल तर मदत घेतली पाहिजे. आणि उद्धाराच्या क्षेत्रात मदत करणारे दोनच घटक आहेत, एक आहेत संत आणि दुसरे आहे भगवंत. हाती धरून पावविले घरा, त्याच्या उपकारा काय द्यावे, भागलिया मज वाहतील कधी.
काय द्यावे
हे संत आहेत. आणि दुसरा भगवंत आहे. आता पाविजेल घरा या दातारा संगती.
संगती.
दात्याच्या संगतीत अर्थात तो का म्हणे चक्रपाणी शिरोमणी बळियाचा. आपल्या उद्धाराची जिम्मेदारी संतांवर सोपवावी किंवा देवावर सोपवावी. आणि मग आज जगद्गुरु तुकोबाराय ती जिम्मेदारी संतांवर न सोपवता, आपल्या देवावर न सोपवता संतांवर सोपव.